नाशिक कुंभमेळ्यात कोट्यवधींचा निधी नाशिक शहराच्या विकासासाठी मिळणार आहे. त्यामुळे पालकमंत्रीपद कोणाला मिळते यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून मारामारी सुरू आहे. असे असताना सध्या नाशिक महापालिकेतील रस्त्यांकडे महापालिका आयुक्त किंवा राजकारणी या सर्वांनी कानाडोळा केला आहे. त्याचाच परिणाम म्हणजे रस्त्यातील खड्ड्यांनी शहरात आतापर्यंत अनेक बळी घेतले असून शुक्रवारी रात्री हिरावाडीतील खड्ड्यात एका सेवानिवृत्त शिक्षकाचा बळी गेला. यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक भागातील नागरिकांनी हा अपघात नव्हे तर महापालिकेच्या नाकर्तेपणामुळे झालेला खूनच आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. येवला येथील श्री वीरभद्र माध्यमिक विद्यालयाचे सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक श्री दिनकर पांडुरंग झेटे, वय एकसष्ट, हे शुक्रवारी रात्री नऊ वीसच्या सुमारास अमृतधाम तारवालानगर लिंक रस्त्यावरून दुचाकीने जात होते. यावेळी पुलाच्या अलीकडे हिरावाडी परिसरात रस्त्याच्या मध्यभागी असणाऱ्या मोठ्या खड्ड्यात त्यांची दुचाकी आदळली. त्यांना सामाजिक कार्यकर्ते राहुल जोरे, मेजर निलेश पवार, मिलिंद परदेशी, चेतन दवंगे यांनी तात्काळ उपचारासाठी नामको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र घटनास्थळीच डोक्याला मार लागून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने डॉक्टरांचे प्रयत्न अयशस्वी ठरले आणि सकाळी पाच वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. हा नाशिक महापालिकेने केलेला खून, राहुल जोरे. श्री झेटे यांना रुग्णालयात दाखल करणारे सामाजिक कार्यकर्ते राहुल जोरे यांनी याबाबत मोठा संताप व्यक्त केला आहे. आमच्या डोळ्यादेखत गाडी खड्ड्यात आदळली आणि ते खाली कोसळले. आम्ही त्यांना वाचवण्यासाठी अनेक तास धावपळ केली, पण दुर्दैवाने ते वाचू शकले नाहीत. या रस्त्यावरील खड्ड्यांबाबत वारंवार नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा केला आहे. मात्र गेंड्याची कातडी असणाऱ्या प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला हे रस्ते दुरुस्त करावेत असे वाटले नाही. त्यामुळे एक निरपराध माजी शिक्षकाचा जीव गेला. हा खड्ड्यामुळे झालेला अपघात नव्हे तर महापालिकेच्या बेपर्वाईने झालेला खून आहे. त्यामुळे या घटनेबाबत शहर अभियंत्यासह संबंधित अधिकाऱ्यांवर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि हे खड्डे आता तरी तत्काळ बुजवण्यात यावेत, अशी मागणी राहुल जोरे यांनी केली आहे.